बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा ते दौरा करणार आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात Uddhav Thackeray एकूण सहा सभा घेणार आहेत. बावीस फेब्रुवारीला चिखली, मोताळा, जळगाव, जामोद ज्या ठिकाणी जनसंवाद यात्रेदरम्यान Uddhav Thackeray सभा घेतील, तर तेवीस तारखेला शेगाव, खामगाव, मेहकर या ठिकाणी Uddhav Thackeray सभा घेऊन पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनसामान्यांना संबोधित करणार आहेत. शेगाव गजानन महाराज मंदिरात जाऊन Uddhav Thackeray दर्शन सुद्धा घेणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं नरेंद्र खेडेकर यांना बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे असेल. शिवसेना शिंदे गटात असलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीसाठी या लोकसभा मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. Uddhav Thackeray यांच्या कोकण आणि मराठवाडा दौऱ्यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं हा दौरा होतोय.